सध्या सोशल मीडियावरती हा मुंबईमधील व्हिडिओ होतोय. एका तरुणाने आपल्या गर्लफ्रेंडला रेनकोट दिल्यामुळे ही सर्व घटना घडलेली आहे आणि त्याच्यासोबत काय घडलेलं आहे शेवटी पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एका तरुणाने आपल्या गर्लफ्रेंडच्या दिशेने रेनकोट फेकला आणि तो ओव्हरहेड वायरवर अडकला. त्यामुळे पश्चिम रेल्वेचा काही काळ खोळंबा झाल्याची घटना सोमवारी दुपारी चर्चगेट स्थानकात घडली. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी प्राथमिक चौकशी करत एका 19 वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. सोमवारी दुपारी सुमित भाग्यवंत नावाचा 19 वर्षीय तरुण चर्चगेट स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर उभा होता. तसेच त्याची मैत्रीण प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर उभी होती. सुमितला त्याच्याकडे असलेले रेनकोट प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर असलेल्या मैत्रिणीला द्यायचे होते. त्यासाठी त्याने प्लॅटफॉर्म क्रमांक 3वरूनच मैत्रिणीकडे फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र हा रेनकोट थेट रेल्वेच्या ओव्हरहेड वायरवर जाऊन पडला. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी मोठी कसरत करत रेनकोट काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. त्यानंतर त्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला 2000 रुपयाचा दंड ठोठवला आहे. तुम्हाला काय वाटतं की हा दंड योग्य आहे की नाही? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. हा व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तुमच्याही प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.